नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीससाठी घटकनिहाय जाहिराती ज्या आहेत ह्या उपलब्ध झाल्या आहेत. तुमच्या जिल्ह्याअंतर्गत तुमच्या ज्या घटकाच्या जाहिराती आहेत पोलीस भरतीसाठीच्या हे चेक केल्या जाऊ शकतात. या अगोदरच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण मुंबई पोलीस भरतीसाठी दोन हजार चारशे एकोणसाठ जागा ज्या आहेत पोलीस शिपाईसाठीची विस्तृत जाहिरात चेक केली होती. आता अमरावती ग्रामीण अमरावती पोलीस शिपाई भरतीसाठी दोनशे चौदा जागांसाठीची जी जाहिरात आहे ही जाहिरात आपण डिटेलमध्ये चेक करणार आहोत. तुमच्या घटकाच्या जाहिराती चेक करण्यासाठी अधिकृतची वेबसाईट आहे पोलीस भरतीची, तर तुम्ही जर ही वेबसाईट ओपन केलीत पाहू शकता इथे या वेबसाईटवर ऑप्शन जो आहे पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीससाठी, तर इथे घटकनिहाय जाहिराती या ऑप्शनवर क्लिक केला ना, या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पाहू शकता इथे ऑप्शन आहेत तुमचे जे यामध्ये पोलीस आहे कार्यालय जे आहे ते पोलीस कार्यालय घटकाचं कार्यालय जे आहे हे सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर कोणत्या पदासाठी पोलीस शिपाई चालक किंवा कोणत्या पदासाठी तुम्हाला जाहिरात चेक करायची आहे, चालक असेल, बँड्समन असेल, कारागृह शिपाई असेल तर ते सिलेक्ट करायचं आहे. आणि या पद्धतीने जाहिरात जी आहे या ठिकाणी अधिकृत जे वेबसाईट आहे महाराष्ट्र राज्य पोलीस यांच्या वेबसाईटवर चेक केली जाऊ शकते. अर्ज करण्यासाठीचे लिंक हे देण्यात आली आहे, मात्र अद्यापसुद्धा लिंक ॲक्टिवेट नाही आहे अर्ज करण्यासाठीची. तर डिटेलमध्ये अमरावती विभागासाठीची अमरावती घटकाची जाहिरात पहिल्यांदा आपण चेक करूयात कोणत्या प्रवर्गामध्ये किती जागा आहेत. तर पाहू शकता ही जाहिरात उपलब्ध आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती सन दोन हजार चोवीस पंचवीससाठीची पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण अठ्ठावीस ऑक्टोबरला जाहिरात प्रकाशित झाले. यामध्ये एकूण जागा दोनशे चौदा जागांसाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर यामध्ये पाहू शकता ज्या जागा आहेत एकूण दोनशे चौदा असून यामध्ये अनुसूचित जाती तीन जागा, अनुसूचित जमाती वीस, विभक्त जाती अ साठी तेरा, भटक्या जमाती क साठी आहेत यासाठी दोन, त्याच्यानंतर क साठी आहेत इथे ब साठी झाल्या स क साठी सात आहेत, ड साठी दहा, त्याच्यानंतर वि मागास प्रवर्ग तीन आहेत, इतर मागास प्रवर्ग अठ्ठावीस, त्याच्यानंतर एस सी बी सी प्रवर्ग पंचवीस, ई डब्ल्यू एस साठीचे आठ आणि खुला प्रवर्ग पंचवीस आहेत, पंच्याण्णव आहेत सॉरी. तर दोनशे चौदा जागा झाल्या. त्याच्यानंतर चेक करू शकता कप्पीकृत आरक्षण जे आहे प्रत्येक जे समांतर आरक्षण असतं ह्या समांतर आरक्षणानुसार ज्या जागा आहेत सर्वसाधारणसाठीच्या एकूण एकोणसत्तर, त्याच्यानंतर खेळाडूंसाठीचे आहेत यामध्ये महिला प्रवर्ग चौसष्ट, खेळाडूंसाठी दहा जागा, प्रकल्पग्रस्तांसाठीचे एकूण दहा, भूकंपग्रस्त चार आहेत, माजी सैनिकांसाठी एकतीस, त्याच्यानंतर न अंशकालीन पदवीधरसाठीच्या दहा, पोलीस पाल्यासाठीच्या सहा आणि गृहरक्षक दलासाठी दहा, अनाथसाठीच्या एकूण जागा चेक केल्या तर एक टक्के इतके जागा अनाथसाठी रिक्त असतात. या पद्धतीने ह्या जागांची माहिती आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. पोलीस घटक जे आहे पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीणसाठीच्या दोनशे चौदा जागांसाठीची. तर प्रत्येक घटकानिहाय डिटेलमध्ये सगळ्या ज्या जाहिराती आहेत आपण या अगोदरसुद्धा टेलिग्राम चॅनलवर शेअर केलेले आहेत. जर तुम्हाला त्या उपलब्ध नसतील तर अधिकृत जी वेबसाईट असते त्या त्या घटकाची त्या वेबसाईटवर सुद्धा डिटेलमध्ये जाहिराती ज्या आहेत उपलब्ध आहेत. त्याचबरोबर अर्ज करण्याच्या लिंकवर जर तुम्ही आत्ता जरी क्लिक केलात पाहू शकता तर ती लिंक जी आहे सध्या तरी ॲक्टिवेट नाही आहे. आजपासून अर्ज भरण्यासाठीची लिंक ॲक्टिवेट होईल, चालू होईल असं सांगण्यात आलं होतं, मात्र अजूनसुद्धा ही लिंक जी आहे हे ॲक्टिवेट नाही आहे. लवकरच ती उपलब्ध होईल आणि ती ॲक्टिवेट झाल्यानंतर अर्ज करण्याची पद्धत ही कशी असेल, कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे या संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ जो आहे हा आपण घेणार आहोत. तर या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.